मुंबई आणि आसपासच्या एम एम आर रिजनला अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या महत्त्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतलाय. या प्रकल्पाअंतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळत असल्यानं जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या जमीन मालकाला घसघशीत मोबदला प्राप्त झालाय. शहापूर तालुक्यातील जंगल परिसरात सुरेश राऊत यांच्या मालकीची जमीन होती, जिचा मोबदला मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनीही विशेष प्रयत्न केले आणि सुरेश राऊत यांना हा मोबदला मिळवून दिला.
गेल्या दशकभरात मुंबईसोबतच त्याच्या आसपासच्या महानगर परिसरांमध्ये एम एम आर रिजन पायाभूत सुविधांचा अत्यंत वेगाने विकास होतोय. परिणामी या भागांमध्ये औद्योगिक आणि रहिवाशी अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये प्रचंड अशी वाढ झाल्यानं विजेची मोठी मागणी पाहायला मिळते. वाढता वीज वापर लक्षात घेता अशावेळी या ठिकाणी अखंडित वीज उपलब्ध असणे ही काळाची गरज बनली आहे. ही गरज ओळखूनच केंद्र सरकारने ऊर्जा मंत्रालयातर्फे मुंबई ऊर्जा मार्ग हा आंतरराज्य महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यास सुरुवात केली आहे. तर या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला ज्या प्रकारे लोकांचं सहकार्य लाभतंय ते पाहता हा शासनाचा नव्हे तर लोकांचा प्रकल्प झालाय. ठरवून दिलेल्या कार्यकाळात हा प्रकल्प बनणं जितकं आवश्यक आहे तितकंच लवकरात लवकर संबंधित जागा मालकांना, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला प्राप्त होणे हे देखील आमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे, अशी प्रतिक्रिया मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या सुरजित नारायणन अधिकाऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुरेश तुकाराम राऊत, राहणार वाळकस. माझं शिक्षण एम एस स्टेनो इतकं झालेलं आहे. सर, काय झालं माहिती आहे का, मी एक बारापासून तर जवळजवळ चार चार दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ चार महिने म मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो. आणि प्रस्ताव मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबा साहेब, हे माझा प्रस्ताव वाचा, याच्यात जरासंसुद्धा गफलत किंवा चुकीचा असेल तर मला काही देऊ नका, एकही रुपया देऊ नका. अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव ब बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या, सगळं हे झालं. माझ्या माझ्या पंचनामे प जाब जबाब सगळं सगळ्या प्रक प्रकारे जे जे होते त्या प्रकारे सगळं झालं. आणि फायनल प्रांत अधिकाऱ्याने एक आदेश सोडला का चार चार दोन हजार चोवीसला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला लेटर, हे लेटर घेऊन तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या, ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार, कारण माझा तसा आदेश आहे. आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रोल झालं आणि अप्रोलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्यांनी मला दाखवलं का ब राऊत सर, हे कसं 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 अप्रोल झाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला दोन दिवसात डी डी देईल, दोन दिवसात डी डी देईल. सर पंधरा प दिवस झाले तरी दोन दिवसांनी डी डी घेत, कारण त्यांच्या प्रोसेस चालू होती. आणि असं करता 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 दोन दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर, अंकित सर एका पाठोपाठ येऊन जे मला डी डी देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर डी डी घेऊन आले, हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं. आणि अंकित सरांनी, सुरजित सरांनी माझ्या हातात जो डी डी दिला, मला एवढा भरभरून आलं का मला तो डी डी न घेता मी सांगितलं माझ्या धर्मपत्नीकडे द्या, आणि तिला पण जो आनंद झाला असेल तो आता मी काही सांगू शकणार नाही. अशा पद्धतीत आम्हाला भरपूर आनंद झाला आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो शंभर टक्के शंभर टक्के तंतोतंत त्यांनी पाळला.
याच्या
या
याच्यामध्ये फक्त नाव सांगा की कोणा कोणाचे तुम्ही आभार मानाल.
मी याच्यात प्रथमतः मला जी व्यक्ती भेटली ती म्हणजे सुरजित नारायणन साहेब, आणि ह्याच साहेबांनी मला जो पूर्ण दरवाजात जो विश्वास दिला तो शेवटपर्यंत विश्वास टिकून राहिला. आज पण त्यांच्या मोबाईलमध्ये माझं लेटर लेटर छोटे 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 असे प प टाईप केलेले ह्या भेटतील तुम्हाला. आणि त्याच्यानंतर अंकित सरांची मी जिथे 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 भेट घेतली तिथे अंकित सरांनी मला मस्तपैकी आधार दिला आणि मी जास्तीत जास्त आणि प निनाद पितले साहेबांनी एकच दिवस भेटले पण ते तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही हा एक विश्वास दिला. हे तीन लोक माझ्या एक याच्यात आली आणि त्यांनी शंभर टक्के पूर्ण केला.
धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया राऊत. अं, माझ्या मिस्टरांचं खूप प्रयत्न चालू होतं या जमिनीचा मोबदला भेटण्यासाठी आणि आज तो मोबदला भेटला. त्याच्यासाठी मी खूप सरांचे सगळ्या म्हणजे जेवढ्या सरांनी त्यांना विश्वास दिला होता, शब्द दिला होता, तो पाळला, त्यांचे खूप मी आभारी आहे. आणि अं, म्हणजे खूप प्रयत्नाला यश आलं आणि आज ते माझ्या घरी आलेत मला डी डी देण्यासाठी, तर त्यांचे खूप मी आभार मानते. आणि असं असं समजता का माझ्या घरी देवच आलेत आणि त्यांचे ऋणी आहे मी सर.
माझं नाव सायली सुरेश राऊत, सुरेश तुकाराम राऊत यांची मुलगी आहे मी. मुंबई ऊर्जा मार्गाच्या ऑफिशियल्सकडे एक प्रस्ताव घेऊन जात आहेत आमच्या जागेसंदर्भात. तर तो प्रस्ताव आज मंजूर होऊन तिथले मुंबई ऊर्जा मार्गाचे ऑफिशियल्स आमच्या घरी येऊन त्यांनी स्वतःहून डी डी आमच्या हाती दिलेला आहे. यावरून आम्हाला कळते का उ मुंबई ऊर्जा केंद्र, मुंबई ऊर्जा मार्ग हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे, पूर्ण आपल्या मुंबईसाठी और महाराष्ट्रासाठीच म्हणेल मी, आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि ते आपल्यासाठी किती सपोर्टिव्ह आहेत या गोष्टीसाठी.
तो सबसे पहली बात कि जिस तरह से लोगों का पूरा सहकार्य मिला है इस पूरे मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड प्रोजेक्ट को, सो ये प्रोजेक्ट किसी कंपनी का नहीं, शासन का नहीं होके अभी ये आम लोगों का ही प्रोजेक्ट बन चुका है. तो इस बात की खुशी है कि जो हमने प्रयास किया था कि ये प्रकल्प बनना एक निश्चित समय सीमा में जितना ज़रूरी है, उतना ही ज़रूरी उस निश्चित समय सीमा में सभी को इसका कंपनसेशन या मुआवजा जो है वो भी मिल जाए, ये सुनिश्चित करने के लिए हमने भी काफ़ी प्रयास किए. आ, हर आ, लेवल पे, आ, वो प्रांत हो, वो कलेक्टर हो, सेक्रेटरी हो, सभी से बात करके हमने कोशिश किया कि जितने भी हितग्राही किसान हैं सबको समय पे मुआवजा मिल सके. और इस बात की बहुत खुशी है कि जब लोग बताते हैं कि नहीं, आपके प्रकल्प में जो आपने शब्द दिया उसको आपने पाला, इस बात की खुशी है कि आज के डेट में हमने अगर कुछ समय सीमा तय किया है वो सिर्फ प्रकल्प के प्रोग्रेस के लिए ही नहीं है, जबकि ये भुगतान के लिए भी समय सीमा है, जिसकी मेरी पूरी टीम इसके लिए बहुत मेहनत करती है. और इसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ जो भी हमारे टीम में है, और लोगों का भी धन्यवाद देता हूँ. धन्यवाद.